नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, भारताचा प्राचीन इतिहास हा केवळ राजवंशांचा किंवा धर्मांचा इतिहास नाही, तर तो येथे राहणाऱ्या श्रमिक, कृषक, शिल्पकार आणि शोषित समाजांचा वास्तवदर्शी आरसा आहे. त्यातील एक महत्त्वाचा समुदाय म्हणजे कुणबी मराठा समाज. आज मराठा किंवा कुणबी म्हणून ओळखला जाणारा हा समुदाय इतिहासात अनेकदा शूद्र, मूलनिवासी, नागवंशीय अशा विविध नावांनी ओळखला जातो. ऐतिहासिक व पुरातत्वीय पुराव्यांच्या आधारे या शोधनिबंधात आपण कुणबी मराठा पूर्वी कोण होते या प्रश्नाचा सखोल मागोवा घेणार आहोत. बुद्धकाळातील मराठा कुणबी समाज व त्या काळचे राजे, समाजरचना आणि भूभाग. बुद्धकाळ इसवी सन पूर्व 600 ते इसवी सन 500 हा काळ भारतात सामाजिक परिवर्तनाचा आणि तत्त्वज्ञानाच्या उदयाचा काळ होता. याच काळात आजच्या महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश व मध्य भारतातील भागात प्रबळ नागवंशीय सातवाहन वाकाटक राजवटी होत्या. हेनसांगच्या प्रवासवृत्तात अनेक बौद्ध महाविहारांचे आणि पवित्र स्थळांचे उल्लेख आहेत. त्यानुसार महाराष्ट्रात धर्मप्रसार करणारा वर्ग एक श्रमिक, कृषक उत्पादन करणारा समाज होता, जो आजचा कुणबी मराठा समाज होय. नागवंशीय राजे आणि कुणबींची भूमिका. नागवंशीय राजांनी बौद्ध धर्माचा पुरस्कार केला आणि कृषीप्रधान राज्यरचना विकसित केली. नाग लोक वस्ती करणारे, शेती करणारे, जमीन व्यवस्थापन करणारे होते. मित्रांनो, इतिहासकारांच्या मते नागवंशीय लोकच आजचे कुणबी मराठा आहेत. हेनसांगच्या विवरणाचा संदर्भ. हेनसांगने 7व्या शतकात भारत भ्रमण करताना महाराष्ट्र भागात संपन्न बौद्ध विहारे, ग्रंथालये, महाविद्यालये पाहिल्याचे नमूद केले. त्यात बुद्धाचे उपासक, शेतकरी, व्यापारी, शिल्पकार, स्त्रिया आणि युद्धातील सहकारी हेच कुणबी मराठा समाजाचे पूर्वज असल्याचे पुरावे आढळतात. ब्राह्मणी वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी शोषणविरहित उत्पादन प्रणाली. राजीव पटेल यांचे वैदिक युग का घालमेल हे पुस्तक स्पष्ट करते की तथाकथित वैदिक युग हे मिथक असून खरी भारतीय समाजव्यवस्था ही बौद्ध आणि नागवंशीय समन्वयाने प्रगत झाली होती. त्या काळी कृषी, पशुपालन, जलव्यवस्थापन, व्यापार ही मुख्य अर्थव्यवस्था होती. वर्ण, जात, उच्चनीचता नव्हती. जात संकल्पना ही ब्राह्मणीय धर्मग्रंथांनंतरची निर्मिती आहे. स्त्रियांची महत्त्वाची भूमिका. बुद्धकाळात स्त्रियांना धर्माचार, व्यापार, शिक्षण यात प्रवेश होता. अनेक भिक्षुणी महिला धर्मोपदेशिका होत्या. कुणबी स्त्रिया त्या काळात श्रम व कृषी आधार होत्या. ब्राह्मणी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर आदिशंकराचार्य व वर्णव्यवस्थेचा उदय. आदिशंकराचार्याच्या काळात इसवी सन 8व्या शतकाच्या सुरुवातीत ब्राह्मणी वर्णव्यवस्था स्थापित झाली. अनेक इतिहासकारांच्या मते शंकराचार्य यांना प्रच्छन्न बौद्ध मानले गेले, तरी त्यांनी वेदांत व वर्णव्यवस्था ब्राह्मण वर्चस्वासाठी वापरली. कुणबी समाजाचे स्थान शूद्रात ढकलणे. बौद्ध समाज, नागवंशीय कुणबी, शेतकरी वर्ग यांना शूद्र घोषित करून त्यांचा सामाजिक दर्जा खालावला गेला. त्यांच्या भूमी हडप केल्या गेल्या. अनेक इतिहासकारांच्या मते कुणबी मराठा समाजाला रणभूमीत वापरण्यात आले, पण सामाजिक सन्मान दिला गेला नाही.
छत्रपती शिवाजी महाराज आणि सामाजिक उत्थान. शिवाजी महाराजांनी मराठा कुणबी समाजातून स्वराज्याचा पाया घातला. त्यांच्या सैन्यात बहुसंख्य कुणबी होते. त्यांच्या राज्यात सेनानी, देशमुख, पाटील ही पदे होती. त्यांनी धर्माधारित वर्णव्यवस्थेला आव्हान दिले. सद्यस्थितीतील कुणबी मराठा समाज. समाजाची सामाजिक आर्थिक स्थिती. आज मराठा कुणबी समाज हा मुख्यतः OBC, SEBCमध्ये मोडतो. शेती, शिक्षण, नोकरीत त्यांचा सहभाग वाढलेला आहे. मात्र आरक्षण, बेरोजगारी, शैक्षणिक मागासलेपणा अजूनही आव्हान आहे. OBC चळवळ आणि जागर. OBC समाजासाठी शाहू महाराज, फुले, आंबेडकर यांनी दिलेल्या संधीमुळे कुणबी मराठा समाज शिक्षणाकडे वळला. OBC आरक्षणासाठी सामाजिक संघर्ष वाढले. अनेक संघटना आजही इतिहासातल्या मूळ स्थानाचा पुनर्विचार करत आहेत. आधुनिक काळातील कुणबी मराठा समाज सद्यस्थिती. ब्रिटिश काळात मराठा समाजावर अशिक्षित सैनिक जातीचा शिक्का बसवण्यात आला, पण त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली. 1950 नंतर महाराष्ट्राच्या सामाजिक पुनर्रचनेत कुणबी मराठ्यांनी पुढाकार घेतला. महत्त्वाची आधुनिक व्यक्तिमत्वे. प्राध्यापक मामा देशमुख. सामाजिक व ऐतिहासिक संशोधन क्षेत्रात त्यांचे योगदान अमूल्य आहे. बहुजनांचे खरे इतिहास संशोधन करणारे ते अग्रणी अभ्यासक होते. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक महान विचारवंत गमावला आहे. डॉक्टर आ. साळुंके, आंबेडकरी विचारांचे प्रणेते, बौद्ध इतिहासाचे अभ्यासक व लेखक. त्यांनी मराठा कुणबी समाजाचे बौद्धकालीन मूळ दाखवून देत ऐतिहासिक अन्याय उघड केला. डॉक्टर जयसिंगराव पवार, इतिहासाचे संशोधक. त्यांनी बौद्ध धम्म, बहुजनांचे राजकीय व सामाजिक योगदान यांचा अभ्यास केला. मराठा साम्राज्याचे बहुजनाधारित स्वरूप उघड करून दिले. शरदचंद्रजी पवार, राजकारणात सर्वोच्च स्थान प्राप्त करणारे मराठा नेते. कृषी, सहकार, शिक्षण आणि ग्रामीण विकास क्षेत्रात त्यांच्या कार्यामुळे कुणबी मराठा समाजाला राजकीय सन्मान मिळाला. निष्कर्ष. कुणबी मराठा पूर्वी कोण होते या प्रश्नाचे उत्तर आपण ऐतिहासिक, सामाजिक व पुरातत्वीय आधारांवर पाहिले. कुणबी मराठा समाज हा भारताचा मूळ श्रमप्रधान, समता आधारित बौद्ध आणि नागवंशीय परंपरेचा वारसदार आहे. या समाजाने बौद्ध काळात वैचारिक आणि कृषी उत्क्रांती घडवून आणली. ब्राह्मणी वर्णव्यवस्थेत उपेक्षित राहूनही शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आपले महत्त्व सिद्ध केले आणि आजही OBC जागृतीत अग्रस्थानी आहे. त्यांच्या इतिहासाचा नवा पुनर्विचार, नवसंविधानिक जागर आणि ऐतिहासिक सन्मान हीच खरी आजची गरज आहे.